प्रभाग क्रमांक 13 अंबा पेठ–गौरक्षण–नमुना परिसरात आज राजकीय वातावरण चांगलेच तापलंय. चला उमेदवारी अर्ज भरायला या घोषवाक्यासह भव्यदिव्य पदयात्रेच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार पूनम पियुष धोटे मिश्रा यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे. शिवसेना उद्धव पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशानुसार शिवसेना क कडून सर्वसाधारण महिला राखीव उमेदवार म्हणून पूनम धोटे मिश्रा यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या नामांकनावेळी परिसरात उत्साहाचं वातावरण होते. ढोल, ताशे, फटाके, भगवे झेंडे, शिवसैनिकांचा जोश आणि महिला कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती यामुळं संपूर्ण अंबा पेठ–गौरक्षण–नमुना भागात शिवसेनेची ताकद स्पष्टपणे दिसून आली. शिवसेना जिंदाबाद, उद्धव ठाकरे साहेब आगे बढो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. सामाजिक बांधिलकी, महिला सक्षमीकरण आणि स्थानिक प्रश्नांसाठी सातत्यानं काम करणाऱ्या पूनम धोटे मिश्रा यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक 13मध्ये शिवसेनेला मोठं बळ मिळाल्याचं चित्र दिसत आहे. आगामी निवडणुकीत हा प्रभाग शिवसेनेचा किल्ला ठरेल असा विश्वास पदयात्रेत सहभागी शिवसैनिकांनी व्यक्त केलाय. एकंदरीतच या दमदार नामांकनानं प्रभाग क्रमांक 13 मधील निवडणूक लढतीला नवे वळण मिळाले असून शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी विदर्भ किसान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर करायला विसरू नका.